चार हजार आठशे बहात्तर किलोमीटर हे अंतर आहे महाराष्ट्रातलं चंद्रपूर ते कंबोडिया या दोन ठिकाणांमधलं. या दोन ठिकाणांचं कनेक्शन लागायचं कारण आहे चंद्रपूरमधला एक शेतकरी, त्याची किडनी आणि किडनी विकायचं रॅकेट. सावकाराकडून घेतलेल्या एक लाख रुपयांच्या कर्जापायी चंद्रपूरच्या शेतकऱ्यानं किडनी विकल्याची बातमी तुम्ही पाहिलीच असेल. महाराष्ट्रासारख्या राज्यात एका शेतकऱ्यावर अशी वेळ येणं हे धक्कादायक होतंच, पण तितकीच धक्कादायक गोष्ट होती या रॅकेटचा झालेला पर्दाफाश. चंद्रपूर ते कोलकाता आणि तिथून थेट कंबोडियाला गेलेला शेतकरी परत आला तो एक किडनी विकून. त्याला त्याचे पैसे मिळाले, पण ते सुद्धा सावकारांनी हडपले व्याजाच्या नावाखाली. या घटनेची बातमी झाली, विधिमंडळात चर्चा झाली आणि मग तपासात झाला या रॅकेटचा उलगडा. महाराष्ट्राला हादरवणाऱ्या रॅकेटचा खुलासा. चंद्रपूरमधल्या त्या शेतकऱ्यासोबत नक्की काय घडलं, पोलिसांनी हे किडनी रॅकेट कसं उघडकीस आणलं आणि याचं कंबोडिया कनेक्शन नेमकं आहे काय, सगळी स्टोरी सांगणारा हा व्हिडिओ. नमस्कार, मी अनिकेत आणि तुम्ही पाहताय बोलभीडू. घटनेची सुरुवात होते दोन हजार एकवीस पासून. चंद्रपूरच्या नागभीड तालुक्यातलं मिंथूर गाव. या गावात रोशन कुडे नावाचा शेतकरी राहतो. रोशनची शेती चार एकर, पण दुष्काळी पट्ट्यात, त्यामुळे इथून काय उत्पन्न येत नव्हतं. शेतीतल्या नुकसानाला कंटाळून त्यानं दुधाचा धंदा सुरू करायचं ठरवलं. गायी घ्यायला त्यानं गावातल्या दोन सावकारांकडून प्रत्येकी पन्नास हजार रुपयांचं कर्ज घेतलं. बारा गायी विकत घेतल्या, पण या गायींचा लंपी आजारामुळे मृत्यू झाला. एका बाजूला शेतीत नुकसान, कर्ज घेऊन उभारलेल्या दुधाच्या धंद्यात नुकसान आणि कर्जाचा बोजा, रोशनची तिन्ही बाजूंनी कोंडी झाली. अशातच दोन्ही सावकारांनी त्याच्याकडे पैशांसाठी तगादा सुरू केला. त्यामुळे रोशनने इकडून तिकडून जमवून एकतीस मार्च दोन हजार एकवीसला पंधरा हजार रुपये दिले. उरलेले पंच्याऐंशी हजार थोड्या दिवसात देतो तो असं म्हणाला, पण सावकारांनी त्याचं ऐकलं नाही. आत्ताच पैसे पाहिजे म्हणत रोशनवर त्यांनी दबाव टाकला. मग या दोन सावकारांचं कर्ज फेडायला रोशनने वेगवेगळ्या सावकारांकडून व्याजाने मोठी रक्कम उचलली. जसे दिवस जातील तसे रोशनने थोडे थोडे पैसे दिले, पण तरी मुद्दल फिटत नव्हती आणि व्याज मात्र वाढत होतं. शेतीतून तुटपुंज उत्पन्न मिळत होतं, पण सावकारांचा कर्ज फेडायचा तगादा थांबत नव्हता. त्यामुळे रोशनने आपली दोन एकर शेती, ट्रॅक्टर, घरामधलं सामान विकलं, पण तरी कर्ज काही संपलं नाही. कारण एक लाख रुपयांचं कर्ज चक्रवाढ व्याजाने चौऱ्याहत्तर लाख रुपयांपर्यंत पोहोचलं होतं. पैसे फिटत नाहीत म्हणून सावकारांनी धमक्या आणि छळ चालू केला. रोशनने एका सावकाराला आपली परिस्थिती सांगितली, मुदतवाढ मागितली. तेव्हा या सावकाराने रोशनला सल्ला दिला, कर्ज फेडायला जमत नसेल तर तुझी किडनी विक. समोर कुठलाच पर्याय नसल्याने रोशनने दोन हजार चोवीस मध्ये किडनी नेमकी कशी विकतात याचा सोशल मीडियावर शोध घ्यायला सुरुवात केली. फेसबुकवर त्याला सापडली किडनी डोनर कम्युनिटी. त्याने ही कम्युनिटी जॉईन केली आणि त्याच्या कॉन्टॅक्टमध्ये एक माणूस आला, डॉक्टर कृष्णा. या डॉक्टर कृष्णाने त्याला सांगितलं, तू जर किडनी विकली तर तुला आठ लाख रुपये मिळतील. समोर असलेला कर्जाचा आकडा आणि सावकारांचा छळ दोन्हीला कंटाळून रोशनने या गोष्टीला होकार दिला. डॉक्टर कृष्णाने त्याला सांगितलं होतं की मी चेन्नईला राहतो, पण किडनी विकायला तुला कोलकात्याला जावं लागेल. डॉक्टर कृष्णाने व्हॉट्सअपवर रोशनला गीतांजली एक्सप्रेसचं तिकीट पाठवलं. रोशन कोलकात्याला पोहोचला तेव्हा त्याच्यासोबत भारतातल्या वेगवेगळ्या राज्यांमधून आलेले काही तरुण सुद्धा होते.
डॉक्टर कृष्णाच्या माणसांनी रोशनला एका लॅबमध्ये नेलं, त्याचे ब्लड सॅम्पल्स घेतले आणि दुसऱ्या बाजूला रोशनचा पासपोर्ट काढायचं काम सुरू केलं. काहीच दिवसात रोशनचा पासपोर्ट आला. डॉक्टर कृष्णा त्याला एअरपोर्टवर भेटला, तीनशे डॉलर दिले आणि विमानातून कंबोडियामधल्या नोम पेन या शहरात पाठवलं. चौदा ऑक्टोबर दोन हजार चोवीसला तिथल्या एका हॉस्पिटलमध्ये रोशनचं ऑपरेशन झालं. त्याची किडनी काढून घेण्यात आली. काही दिवस हॉस्पिटलमध्ये ठेवून सव्वीस ऑक्टोबरला त्याला हॉस्पिटलमधून सोडण्यात आलं. मग कृष्णाने पुन्हा फ्लाईटचं तिकीट पाठवलं आणि रोशन भारतात तिरुवनंतपुरम एअरपोर्टवर आले. तिथून चंद्रपूरला आले. तोवर रोशनच्या बायकोच्या अकाउंटवर वेगवेगळ्या बँक अकाउंट्समधून आठ लाख रुपये ट्रान्सफर करण्यात आले होते. पण ते आठ लाख रुपये सुद्धा सावकारांनी बळजबरी ट्रान्सफर करायला लावले. सावकारांचा त्रास, मारहाण, शिवीगाळ, जवळ असलेले सगळे पैसे काढून घेणं यामुळे वैतागलेल्या रोशनने ब्रह्मपुरी पोलीस स्टेशन गाठलं आणि सहा सावकारांच्या विरोधात तक्रार दाखल केली. पण सावकारांच्या विरोधात कोणतीही कारवाई झाली नाही. मात्र माध्यमांमध्ये बातम्या झळकल्या, चर्चा सुरू झाली आणि आरोपींची नावं हेडलाईन्समध्ये चमकली. सहा आरोपींमध्ये किशोर रामभाऊ बावनकुळे, लक्ष्मण पुंडलिक उरकुडे, प्रदीप रामभाऊ बावनकुळे, संजय विठोबा बल्लारपुरे, मनीष पुरुषोत्तम घाटबांधे आणि सत्यवान रामरतन बोरकर यांचा समावेश आहे. रोशन कुडेने दिलेल्या तक्रारीनुसार त्यांच्या विरोधात ब्रह्मपुरी पोलीस ठाण्यात कलम एकशे वीस ब, तीनशे सव्वीस, तीनशे बेचाळीस, दोनशे चौऱ्याण्णव, तीनशे सत्याऐंशी, पाचशे सहा, चौतीस आणि भादवी सहकलम एकोणचाळीस, चव्वेचाळीस महाराष्ट्र सावकारी अधिनियम दोन हजार चौदा अन्वये गुन्हा दाखल करण्यात आला. या प्रकरणाची चर्चा राज्याच्या विधानसभेत झाली. काँग्रेस नेते विजय वडेट्टीवार यांनी दोषींवर कारवाई करण्याची मागणी केली. माध्यमांमधून आणि राजकीय नेत्यांकडून दबाव वाढत गेला आणि अप्पर पोलीस अधीक्षक ईश्वर कातकाडे यांच्या नेतृत्वाखाली एस I T स्थापन झाली. या एस I टीने खुलासा केला चंद्रपूर ते कंबोडिया पसरलेल्या एका किडनी रॅकेटचा. पोलिसांनी रोशनचे कॉल रेकॉर्ड्स आणि चॅट्स चेक केले तेव्हा त्यांना एका माणसाची लिंक लागली, डॉक्टर कृष्णा. जेव्हा रोशनची किडनी काढण्यात आली तेव्हा तो सतत या डॉक्टर कृष्णाच्या संपर्कात होता. पोलिसांनी रोशनकडे चौकशी केली तेव्हा त्याने सांगितलं, डॉक्टर कृष्णा चेन्नईला असतो, आम्ही फेसबुकवरून भेटलो, त्यानेच मला कंबोडियाला पाठवलं. पोलिसांनी डॉक्टर कृष्णाचा नंबर ट्रेस केला तेव्हा त्यांना दोन धक्कादायक गोष्टी समजल्या. डॉक्टर कृष्णा हे नावच बनावट आहे आणि त्याचं लोकेशन चेन्नई नाही तर सोलापूर आहे. जेव्हा रोशन आणि डॉक्टर कृष्णा यांच्यात संपर्क व्हायचा तेव्हा कृष्णा सोलापुरातच होता. पोलिसांनी ट्रॅप लावून त्याचं लाईव्ह लोकेशन ट्रेस केलं आणि एकवीस डिसेंबरला त्याला सोलापूरमधून अटक केली. त्याच्या चौकशीत आणखीन धक्कादायक खुलासे झाले. रामकृष्ण मल्लेशम सुंचू उर्फ डॉक्टर कृष्णा मूळचा सोलापूरचा असणारा रामकृष्ण पेशानं बीटेक इंजिनियर. नोकरी न मिळाल्यानं त्यानं कापड दुकान सुरू केलं, मात्र त्यात नुकसान झाल्यानं सावकारांची कर्ज फेडणं त्याला अशक्य झालं. त्याचवेळी याच काळात तो सोशल मीडियावरच्या किडनी विक्री कम्युनिटीच्या संपर्कात आला. पुढे एप्रिल दोन हजार अठरामध्ये रामकृष्ण कंबोडियाला गेला आणि तिथल्या प्रेया केट मेयालिया या मिलिटरी हॉस्पिटलमध्ये आठ लाखात आपली किडनी विकून या रॅकेटचा तो भाग बनला.
चांगला शिकलेला आणि फ्लुएंट इंग्लिश बोलणारा रामकृष्ण या रॅकेटमधला एजंट झाला. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार आतापर्यंत रामकृष्णने बारा लोकांना किडनी विकायला भाग पाडलंय. प्रत्येक व्यवहारासाठी त्याला एक लाख रुपये कमिशन मिळायचं. जेव्हा रोशन किडनी विकायला कोलकात्याला गेला तेव्हा त्याच्यासोबत नाशिक, राजस्थान, हरियाणा, बिहार इथल्या तरुणांचा समावेश होता. आता नेमकी किती वर्षे रॅकेट सुरू होतं, यात आणखीन कुणाला फटका बसलाय आणि रामकृष्ण मिडलमॅन होता तर या रॅकेटचा बॉस कोण, असे अनेक प्रश्न आहेत. पण सावकाराचे एक लाख फेडायला पैसे नव्हते, त्यामुळे शेतकऱ्याला किडनी विकावी लागली. ही घटना घडली महाराष्ट्रात, जी जितकी दुःखद आहे तितकीच धक्कादायक सुद्धा.